राष्ट्रीय सेवा योजना यशवंतराव चव्हाण महाविद्यालय करमाळा व कोर्टी ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिर करमाळा तालुक्यातील कोर्टी या गावी करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन आदर्श ग्रामपंचायत पाटोदा सरपंच भास्कर पेरे पाटील यांनी केले. यावेळी विलासराव घुमरे सर प्रामुख्याने उपस्थित होते.
तर आज कोर्टी या ठिकाणी आपलं शिबिर सुरू आहे. कोर्टी हेच गाव आपण का निवडलं? इतरही गावाची आपण निवड करू शकत होता.
आमच्या विद्या विकास मंडळाचे सचिव सन्माननीय आदरणीय विलासरावजी घुमरे सर, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य निलेश पंत सर, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस. पाटील सर, उपप्राचार्य संभाजी पाटील यांच्याकडे जवळजवळ 13 ते 14 गावांचे प्रस्ताव आलेले ते आमच्याकडे शिबिर घ्या. तर एवढे मोठे प्रस्ताव आल्यानंतर ते आमच्या घुमरे सरांनी सांगितलं की बाबा जे गाव चांगल्यापैकी सहकार्य करतं, ज्या गावाला काहीतरी करायचं आहे, की ज्या गावाला ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या ज्या मूलभूत सुविधा आहेत या सुविधा उपलब्ध करून गावाचा उत्कर्ष करायचा आहे, अशा गावाला प्राधान्य दिलं पाहिजे. आणि हे गाव निवडत असताना मी जवळजवळ 1.5 महिना या गावामध्ये येत होतो, गावाचे वडे गोदडी पाहत होतो, गावातल्या माणसांना भेटत होतो, मुलांना भेटत होतो. आणि मग मला इथं एक वेगळं वातावरण, या तालुक्यातलं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य की या गावामध्ये 3 सप्ताह होतात, त्या सप्त्याच्या माध्यमातून प्रबोधन होत आहे आणि मग एक चांगल्यापैकी असं आध्यात्मिक वातावरण आहे, सुसंस्कृत असा प्रकार जो भाग आहे तिथं हे मला त्या ठिकाणी जाणवला. आणि मग ह्या गोष्टीचा फायदा आपण घेऊन या गावामध्ये एक भव्य आणि दिव्य अशा प्रकारचं शिबिर घ्यायचं हे ठरवलं. त्याच्यासाठी शिक्षण संचालनालयाचं सहकार्य आहे, ग्रामस्थांचं सहकार्य आहे, नेटाफेमचे देशमुख साहेबांचं सहकार्य आहे, पाणी फाउंडेशनचं सहकार्य आहे, त्याचबरोबर वेगवेगळे व्याख्याते सुद्धा या ठिकाणी आणलेले आहेत.
या कोर्टी गावामध्ये ज्या काही पिण्याच्या पाण्याच्या समस्या आहेत, ग्रामीण भागातील स्वच्छता आहे, त्याचबरोबर युवकांना एक जसं आपण जलसंधारण करतो तसं एक मनसंधाराचा कार्यक्रम या 7 दिवसाच्या शिबिरामध्ये या ठिकाणी आपण करण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि या सर्व कार्यक्रमाला कोर्टी गावातील सर्व विद्यार्थी, पालकवर्ग, त्याचबरोबर सर्व शिक्षक वर्ग या कार्यक्रमासाठी आवर्जून सहकार्य करतायत. आणि असं सहकार्य ठेवून आपण या आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यासाठी भास्करराव पेरे पाटील यांच्या हस्ते आताच या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. त्यांचं सुंदर असं मार्गदर्शन सर्व ग्रामस्थांना मिळालं.
या शिबिरातून विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक मूल्य किती प्रमाणात रुजवली जातील, काय वाटतं आपणाला?
जर आपण विद्यार्थ्यांवर व्यवस्थित संस्कार केले तर ते रुजवले जातात आणि हे प्रयत्न करण्याचं काम यशवंतराव विद्यालयाचे प्राध्यापक राज सर हे करत आहेत. हे जे विद्यार्थी आलेले आहेत हे विद्यार्थी त्यांच्या विश्वासावर आलेले आहेत आणि याच्यातूनच आमच्या असं लक्षात आलेलं की त्यांच्यामध्ये ते रुजवले गेलेले आहे. फक्त आता हे आमच्या गावातून आमच्या शाळेमध्ये, हायस्कूलमध्ये किंवा शाळा आहे जिल्हा परिषद, ह्या शाळेमध्ये रुजवण्याचा प्रयत्न ते करतायत आणि आम्ही सर्व गावकरी किंवा माझी शाळा आम्ही सर्वजण मिळून हे रुजवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. कारण की निरोप जात असताना हा आमच्या 300 विद्यार्थ्यांमधूनच हा निरोप त्यांच्या पालकांपर्यंत जाणार आहे आणि तो करण्याचा आम्ही खूप असा सुंदर असा प्रयत्न करत आहोत.
गाव कसं विकासाच्या दिशेने जाईल. आजकाल गावची परिस्थिती खूप वेगळी आहे, त्यामुळं गाव कसं पुढं भविष्यात गावाचं नाव निघेल हा आपण जास्त मोठा मोठा प्रयत्न करणार आहे. आणि तसेच आम्ही आत्ता सर्व विद्यार्थी आम्ही इथे आलेलो आहे. आमच्या हातनं जरा चांगलं यशस्वी काम मोठं घडावं आणि आम्हाला भविष्यात त्याचा पण चांगला फायदा व्हावा.
आज 29 जानेवारी 2024 ते 4 जानेवारी 4 फेब्रुवारी 2024 पर्यंत हा आमचा कोर्टी गावातला कॅम्प आहे. तर कोर्टी गाव थोडंसं सुंदर बनवायचा हा आमचा संकल्प आहे. स्वच्छ कोर्टी व सुंदर कोर्टी.